तर मित्रांनो, तर आज काय विषय माणसाला, तर आज आपण चाललोय दहिवडीला. कारण आपल्याला काय काम नव्हतं. इर्जा आपला चालला उद्या मुंबईला. मग इराजला आपलं आलोय आज कॅफे घेऊन. आज आता पिझ्झा दाखवायला आलो. विषय हाड भाऊ करत दणक्यात विषय हाड. चला की मग पुढं दणका बघायला कसा आहे दणका बघा की मग. मग काय तुमचा भाव मग चाललाय गाडीवर बसून. वायशी फोनवर काढला तर लगेच इकडं तिकडं बघत चाललो तू. तेवढ्यात इलाइट कॅफे आल्या ना, मग काय विषय हार्ड हो. विषय हार्ड असल्यामुळं जायचं म्हणलं आता वर. मग काय आता गेलो वर, विराज, मी आणि रुद्रा. विषय हार्ड. मग आज जाऊन बसलो कॅफेत, मज्जा बिज्जा वायशी केली. आता बघा विषय हार्ड, आपल्या ताटात बघा पिझ्झा आला इथं विषय हार्ड. आणि कोण जाताना मंचुरियन खायला आलतो, राहिलं होतं अजून पन्नास, म्हणलं टाकू ती बी आता उडवून दिला दानका उडवून. भावानो, येताना आलंय आपल्याला आली या. पाऊस लय बेकार आहे, सगळा भिजतोय. दोन मागचं व्हायचं का नाही, मागं बसलोय, मला गाडी चालवायला लागली. लय विषय हार्ड बेकार.